तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी जर मुंबई गोवा हायवेने प्रवास केला असेल तर आरोलीच्या पुढे आणि सावाड्याच्या मागे एक हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये दिवसाला कमीत कमी 50पेक्षा जास्ती लक्झऱ्या गाड्या जेवायला थांबतात. बाकीच्या गाड्या वेगळ्या. या हॉटेलमध्ये मी अंदाजे 15 दिवसापूर्वी जेवायला गेलो होतो. तिथल्या वेटरला मी ऑर्डर केली शाकाहारी थाळीची. त्यांनी मला आणला शाकाहारी चायनीज राईस. त्याला म्हटलं, हे काय आणलंस? तर तो मला बोलला की आपने मेरे को ये ऑर्डर किया था. आता बिचाराला मराठी बोलता येत नाही, काय करेल? मग शेवटला मला ते सगळं खावंच लागलं. मला खायचं होतं वेगळं, मला खायला भेटलं हे. आता करणार काय? आता हे सांगायचं कारण एवढंच की त्या हॉटेलमध्ये माझा अंदाज चुकीचा नसेल तर त्या हॉटेलमध्ये 25 ते 30चा स्टाफ आहे आणि टोटली सगळे परप्रांतीय आहेत हा, असं मला वाटतं. टोटली सगळे परप्रांतीय आहेत. म्हणजे मी जेवढे पण बघितले तर स्टाफमध्ये मेंबर बहुतेक सगळे परप्रांतीय आहेत, वेटर बिटर. आता हे सांगायचं कारण एवढंच की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की परप्रांतीयांना जर महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्यांनी मराठी बोलायला शिकलं पाहिजे. आता दुसऱ्यांच्या पोराला मारून, दुसऱ्यांच्या पोरांना मारून त्यांच्याकडनं मराठी बोलवून घेण्यापेक्षा आमच्याच मराठी मुलांचे कान पकडून तुम्ही त्यांना अशी कामं का करायला लावत नाही? तुम्ही त्यांना, आमच्या मराठी मुलांना स्वाभिमानाने अशी कामं करायला का शिकवत नाही? तेवढं तरी करा, ते बरं पडेल जरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.